सर्वांना जय शिवराय, जय भीम. मी राजू इंगोले, वंचित बहुजन आघाडी जिल्हा कार्यकारी अध्यक्ष, आपणा सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतोय की आपल्याला कल्पना आहे, मागील 4 महिन्यापासून संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील तालुक्यामध्ये या मुसळधार पावसाचा कहर कोणत्या स्वरूपाचा झाला. शेतकरी एवढा हवालदिल झालेला असताना राज्य शासनाने कोणत्याही पद्धतीची मदत आजतागायत शेतकरी परिवाराला किंवा शेतकऱ्याला दिलेली नाही. शेतकऱ्यांच्या घरामध्ये एवढं अतोनात पाणी घुसलं, महापूर आला, शेतकऱ्याचे जनावरं ढोरं सगळे वाहून गेले, शेतकऱ्याचे संसार उघड्यावर पडले असताना शासनाने पूर्णपणे बघ्याची भूमिका घेतली असल्याकारणाने शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाला. जी राज्य शासनाने जी बघ्याची भूमिका घेतलेली आहे त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. मागील 3 ते 4 वर्षापासून आपण पाहतोय की शेती पिकाला कोणताही हमीभाव नाही. आपल्याकडे प्रामुख्याने घेतलं जाणारं सोयाबीन, या सोयाबीन पिकाला पाहिजे तसा हमीभाव किंवा पाहिजे तसा भाव आजतागायत शासनाने दिलेला नाही. कपाशीला योग्य भाव नाही, तुरीला योग्य भाव नाही. एवढी परिस्थिती असताना सुद्धा पूर्णपणे शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम या राज्य शासनाने केलेलं आहे. एवढी परिस्थिती बिकट असताना सुद्धा मला या जिल्हा प्रशासनाला किंवा राज्य शासनाला सांगणं आहे की तुम्ही येत्या दिवाळीपूर्वी शेतकऱ्याला प्रति हेक्टरी 50,000 रुपयाची आर्थिक मदत देणं गरजेचं आहे आणि जिल्ह्यामध्ये पूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ तुम्ही तातडीनं जाहीर करून द्यायचा आहे. अजूनसुद्धा आपण जर काय या शेतकऱ्याच्या या बिघडलेल्या परिस्थितीकडे नुसती भग्याची जर काय भूमिका घेतली तर वंचित बहुजन आघाडी येत्या 14 ऑक्टोबर 2025 रोजी हिंगोली नांदेड नाका येथे रास्ता रोको आंदोलन करेल आणि पूर्ण जिल्हा प्रशासनाला वेठीस धरण्याचं काम वंचित बहुजन आघाडी केल्याशिवाय थांबणार नाही. एवढं सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, धन्यवाद.